तुम्ही राजीनामा दिला, काय नेमकं कारण?
पाटील साहेब, 23 नोव्हेंबरला आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आले आणि मी तात्काळ 24 तारखेलाच तत्कालीन प्रांताध्यक्ष माननीय नाना पटोले साहेबाकडं मी माझा राजीनामा त्या ठिकाणी पाठवला होता. पण मध्यंतरीची महाराष्ट्राची परिस्थिती पक्षातली आणि सगळ्या गोष्टी आणि प्रांताध्यक्ष महोदयांनी पण राजीनामा त्या ठिकाणी दिला होता. नवीन प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांची नियुक्ती झाली. त्यांच्या नियुक्तीच्या नंतर त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांची बैठक त्या ठिकाणी बोलवली होती. त्या बैठकीच्या अगोदरच मी माननीय प्रांताध्यक्षांना भेटून हे लातूरमधली परिस्थितीचं विश्लेषण केलं होतं आणि सांगितलं होतं की मी नैतिकच्या आधारावरती मी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. पण त्यांनी मला काही सूचना केल्या की आपण महाराष्ट्र, मी नव्याने अध्यक्ष झालो आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण दोन आंदोलनं घेतोय, ते आंदोलन आपण करावेत अशा सूचना त्यांनी मला केल्या. आणि मग 3 मार्चला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती धरणे आंदोलन त्या ठिकाणी आपण केलं आणि मराठवाड्यात जे वातावरण त्या ठिकाणी दूषित झाले त्याच्या संदर्भात सद्भावना यात्रा काढण्याचा निर्णय माननीय प्रांताध्यक्षांनी बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घेतला आणि ही पदयात्रा मसाजोगपासून बीडपर्यंत त्या ठिकाणी ती पदयात्रा 8 आणि 9 मार्चला त्या ठिकाणी निघाली आणि त्यामध्ये सुद्धा आमच्या सगळेच सहकारी त्यात सहभागी झाले आणि ही दोन्ही आंदोलन आणि ही सद्भावना यात्रा ही यशस्वी करून आज परत मी माननीय प्रांताध्यक्ष महोदयांना, आमचे नेते माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि आदरणीय अमित भैया साहेबांची चर्चा करून मी राजीनामा काल प्रांताध्यक्षाकडे पाठवला आणि आज पत्रकार परिषद घेऊन मी आपला या ठिकाणी राजीनामा जाहीर केला.
23 मार्चला तुम्ही ज्यावेळेस राजीनामा दिला होता त्यावेळेस तो स्वीकारला नाही का नाना पटोलेंनी?
नाही, त्यांनी पण स्वतः त्या ठिकाणी राजीनामा दिला होता आणि त्यामुळे तांत्रिक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती आणि त्यांच्याशी माझी चर्चा झाली होती, भैया साहेबांशी त्या ठिकाणी चर्चा झाली होती.
अच्छा,
त्यांनी थोडंसं थांबायला सांगितलं होतं.
स्पेसिफिक काही कारण?
स्पेसिफिक काही कारण नाही. कसं असते, जसं यश लोकसभेमध्ये मिळाल्यानंतर त्याचं क्रेडिट पक्षाला मिळालं, जिल्हाध्यक्ष म्हणून मला मिळालं. पण आज लातूरमध्ये 3 जागा काँग्रेसने लढवल्या, त्यात फक्त एका मतदारसंघामध्ये आपल्याला यश प्राप्त त्या ठिकाणी होऊ शकलं, शहर जिल्हा मतदारसंघात. आणि ग्रामीणच्या ज्या दोन्ही जागा होत्या त्या दोन्ही ठिकाणी आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं.
पण राज्यातच काँग्रेसचा
नाही, बरोबर आहे, पण शेवटी जबाबदारी कुणीतरी स्वीकारली पाहिजे या नैतिक भावनेतनं मी माझा राजीनामा त्या ठिकाणी दिला आहे. कारण भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत.
दिवाळीच्या दरम्यान ह्या सगळ्या निवडणुका होतील. नवीन येणाऱ्या जिल्हाध्यक्षांना काम करायला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. नवीन नेतृत्व नेत्यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी पुढं आलं पाहिजे. आणि मला गेली 4-4.5 वर्ष काम करण्याची संधी नेतृत्वानं दिलेली आहे, त्यामुळं मी समाधानी आहे. आणि मग नवीन नेतृत्वाच्या माध्यमातून आता पुढं चांगलं संघटन आणखीन उभं राहावं या भावनेतनं मी माझा राजीनामा त्या ठिकाणी दिलेला आहे.
विधानसभेलाही तुम्ही इच्छुक होता, औसा मतदारसंघ हा काँग्रेसला सुटला नाही, त्याची काही किनार आहे आता?
ते नाही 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 ते मला काय पहिल्यांदाच तिकीट नाकारलं गेले अशी परिस्थिती नाही,
यावेळेस तयारी खूप केली गेली होती.
बरोबर आहे. आणि स्पर्धाही नव्हती, वाटत होतं की मिळेल 100% आणि नेत्यांची भावना तीच होती. पण दुर्दैवानं महाविकास आघाडी त्या ठिकाणी अस्तित्वात होती आणि आघाडीच्या ह्याच्यामध्ये ती जागा शिवसेनेकडे गेली आणि मग मला लढायची संधी मिळाली. त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही, कारण 2-3 वेळेस मला तिकीट त्या ठिकाणी नाकारण्यात आलं. मी एक शिस्तीत पक्षावर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे आणि भविष्यात पक्षासाठी काम त्या ठिकाणी करत राहणार आहे.
विधानसभा लढायची इच्छा अपुरी आहे.
नाही, नेतृत्वाने सांगितलं, पण यावेळेस एकच आहे, जोपर्यंत जाहीर करून मला सांगणार नाहीत कामाला लाग, तोपर्यंत मी काही कामाला लागणार नाही.
अच्छा,
<laughs> कारण अनेक अनुभवाच्या नंतर नाही,
स्वतःहून तिकीट मागणार नाही आता. अच्छा,
पक्षाला वाटलं की मी योग्य आहे तर मग आपण त्या ठिकाणी लढू. माझ्यापेक्षा कोणी चांगलं काम करणार असेल तर त्याच्या पाठीमागं काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून भक्कम ताकद उभा करण्याचं काम करतो.
अमित भाईंनी, दिलीपराव साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला तुमच्या राजीनाम्याला,
हो, मी त्यांना कानावर घालूनच मी माझा राजीनामा त्या ठिकाणी.
काही पर्यायी दुसरा?
नाही, असं माझ्याशी तर काही चर्चा झाली नाही. भविष्यामध्ये त्यांच्या निश्चितपणानं एक चांगलं नेतृत्व लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीला या ठिकाणी मिळेल.